ओबीसी नेते म्हटल्यावर आपल्या डोक्यात छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे अशी काही नावं येतात. पण या नेत्यांव्यतिरिक्त सध्या महाराष्ट्रात एक वेगळं ओबीसी नेतृत्व आकार घेत आहे. सध्या महाराष्ट्रातील मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा खूप गाजतोय. मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठीच्या लढ्याचं उत्तमपणे नेतृत्व करतायत. तिथंच ओबीसींना एकवटून त्यांचं नेतृत्व करणारा कोणताही ठोस असा नेता नाहीये. अर्थात लक्ष्मण हाके, छगन भुजबळ असे काही नेते वेळोवेळी ओबीसींची बाजू घेतायत, पण ओबीसींकडे फुल टाइम डेडिकेटेड असा नेता नाहीये. पण आता ओबीसींना त्यांचं नेतृत्व करणारा नेता मिळेल असं दिसतंय. पण नक्की कोण आहे हा नेता? राजकारणातला आहे की सर्वसामान्य? तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय Online Neta. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरक्षण हा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. मराठा समाजासाठी मनोज जरांगे यांनी लढा उभारला आणि एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणून उदयास आलं. पण ओबीसी समाजाचं काय? ओबीसी समाजाचं नेतृत्व कोण करणार हा प्रश्न अधोरेखित झालाय. ज्याचा विचार करायचा झाला तर छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांसारखी काही नावं आपल्याला लगेच आठवतात. मात्र हे तीनही नेते सत्तेचा भाग असल्या कारणाने त्यांच्यावर नाही म्हटलं तरी काही मर्यादा आहेत. तसेच ओबीसींच्या हक्कासाठी अनेकदा सरकारच्या विरोधात सुद्धा उभं राहावं लागू शकतं आणि सत्तेत असलेल्या या तीनही नेत्यांना स्वतःच्या सरकार विरोधात उभं राहता येणार नाही. परिणामी या नेत्यांव्यतिरिक्त अन्य एका नेतृत्वाची ओबीसी समाजाला गरज असल्याचं दिसून येत आहे. आणि अशातच ओबीसींना त्यांच्या हक्कांसाठी लढायला एक नवं नेतृत्व आकार घेत आहे आणि हे नेतृत्व म्हणजे विजय वडेट्टीवार. आता विजय वडेट्टीवार हे नाव काही आपल्यासाठी नवीन नाही. गेली अनेक वर्ष विजय वडेट्टीवार राजकारणात सक्रिय आहेत. जवळपास संपूर्ण महाराष्ट्राला ते परिचित आहेत. पण आतापर्यंत एक काँग्रेस नेते, आमदार, माजी मंत्री अशी त्यांची ओळख होती. पण आता विजय वडेट्टीवार यांची ओळख ओबीसी नेते म्हणून बनताना दिसतीये. आता असं अचानक उठून विजय वडेट्टीवारांची ओबीसी नेते ही प्रतिमा तयार व्हायला लागली आहे तर असं नाही. विजय वडेट्टीवार यांचं नाव आधीपासूनच महाराष्ट्रातील ओबीसी समाजातून येणाऱ्या नेत्यांमध्ये घेतलं जात होतं, पण ओबीसी नेते म्हणून त्यांचं नेतृत्व म्हणावं असं कधी समोर आलं नव्हतं. पण आता विजय वडेट्टीवार ओबीसींचे नेतृत्व म्हणून समोर येत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी गडचिरोली, चंद्रपूर या आदिवासी आणि ओबीसी बहुल भागातून येत त्यांची स्वतःची राजकीय ओळख तयार केली आहे. त्यांनी फक्त स्थानिक प्रश्नावरच नव्हे तर राज्यस्तरीय प्रश्नावरही ठोस भूमिका मांडत राज्याच्या राजकारणात स्वतःचं एक वेगळं राजकीय अस्तित्व तयार केलंय. काँग्रेस पक्षातील एक परिपक्व आणि अनुभवी नेता म्हणून ते महाराष्ट्रात ओळखले जातात. पण आता ओबीसींचे नेतृत्व करणारा चेहरा म्हणून ते समोर येत आहेत.
अलीकडच्या काही महिन्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेल्या वादात वडेट्टीवार यांनी ज्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली ती अनेकांसाठी ओबीसींचा नवा चेहरा म्हणून त्यांचं स्थान मजबूत करणारी ठरली. गेल्या काही दिवसांच्या संपूर्ण संघर्षात वडेट्टीवारांनी नेहमी ओबीसींची बाजू घेतली. ओबीसी समाजाच्या हक्कांवर कुठलीही गदा येऊ नये यासाठी त्यांनी सातत्याने सरकारकडे आवाज उठवलाय. विधिमंडळापासून रस्त्यांवरच्या आंदोलनापर्यंत वडेट्टीवार यांनी नेहमीच ओबीसी समाजाचे प्रश्न वेळोवेळी उपस्थित केले. तसेच विजय वडेट्टीवार हे सत्तेत नसल्याने ते वेळप्रसंगी सरकारच्या विरोधात सुद्धा भूमिका घेऊ शकतात किंवा सरकारला जाब विचारू शकतात, जी गोष्ट त्यांना इतर राजकारण्यांहून वेगळी करते. दरम्यान ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न फक्त राजकीय नाही तर सामाजिक न्यायाचा आहे हे त्यांनी स्पष्ट केल्याने हे सगळं ते फक्त राजकीय लाभासाठी करत नसून ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी करत असल्याचं स्पष्ट झालंय. अशातच 2 सप्टेंबरला काढण्यात आलेला GR रद्द करावा म्हणून भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात विजय वडेट्टीवार सुद्धा सहभागी झाले होते. तर यावेळी भाषण करताना आमदारकी खड्ड्यात गेली, आमच्यावर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार कसलीही पर्वा करणार नाही. सरकारने 2 सप्टेंबरचा GR रद्द न केल्यास त्यांनी केवळ मुंबईत मोर्चा काढला, आम्ही मुंबई पुण्यासह ठाणेही जाम करू असा इशारा सरकारला दिलाय. त्यामुळे विजय वडेट्टीवार ओबीसी समाजासाठी आक्रमक झालेले दिसले. एकीकडे ओबीसींचं नेतृत्व करणारा चेहरा म्हणून विजय वडेट्टीवार समोर येत असताना छगन भुजबळ काहीसे शांत असल्याचं दिसतंय. नेहमी ओबीसींच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेणारे छगन भुजबळ शांत आहेत, कारण पक्षश्रेष्ठींचा आदेश. गेल्या 1-2 दिवसांपूर्वीच अजित पवारांनी नाव न घेता छगन भुजबळांवर टीका केली होती. काही नेत्यांच्या स्वतंत्र भूमिकेमुळे संपूर्ण पक्षावर त्याचा परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे इच्छा असून सुद्धा छगन भुजबळांना ओबीसींसाठी आक्रमक भूमिका घेता येत नाहीये असं दिसून येतंय. तर काही जणांच्या मते महायुती सरकारमध्ये मंत्री असल्यामुळे छगन भुजबळांना ओबीसींसाठी आक्रमक भूमिका घेता येत नाहीये म्हणून त्यांनीच विजय वडेट्टीवारांना समोर आणलंय आणि छगन भुजबळ त्यांना छुपी मदत करतायत. पण या फक्त चर्चा असून यात किती तथ्य आहे ते सांगता येत नाही. आज महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला हवा आहे असा नेता जो त्यांच्या भावना समजून घेईल, त्यांच्या प्रश्नावर आवाज उठवेल आणि संघर्षाला दिशा देईल, आणि तो नेता आज वडेट्टीवार यांच्या रूपात उभा आहे. तर जी भूमिका मनोज जरांगे मराठा समाजासाठी निभावतात तीच भूमिका विजय वडेट्टीवार ओबीसींसाठी निभावतील का, आणि वडेट्टीवार ओबीसींचे नवे नेतृत्व म्हणून समोर येणार का हे पाहावं लागेल. पण तुर्तास यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.